श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, आपल्या पूर्वाचार्यांनी प्रत्येक कुळाच्या संरक्षणाची, उत्कर्षाची आणि विकासाची जबाबदारी कुलदेवता व कुलदैवतावर सोपवलेली आहे आणि त्यासाठी वर्षभरात त्यांच्या सेवेसाठी कुलधर्म व कुलाचार नेमून दिलेले आहेत. त्यापैकीच एक कुलाचार म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारा मार्तंड भैरवांचा अर्थात खंडोबाचा षडरात्रोत्सव म्हणजेच खंडोबाची नवरात्र. तर या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये आपण काय सेवा करायला हव्यात जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता नांदून सौख्य लाभेल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितींच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया. या खंडोबाच्या नवरात्रामध्ये कोणती उच्च कोटीची सेवा आपण केली पाहिजे ते जाणून घेऊयात. ऋषींच्या सांगण्यानुसार भगवान शंकरांनी खंडोबाचा अवतार घेऊन मणिमल्ल दैत्याचा वध केला, म्हणून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून च खंडोबांच्या नवरात्रोत्सवाला सुरुवात होते आणि त्याची सांगता मार्गशीर्ष शुद्ध षष्टी या दिवशीच म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी होते. यालाच काही भागामध्ये वांगसट देखील म्हणतात. खंडोबांच्या या नवरात्रामध्ये अनेक ठिकाणी देवीच्या नवरात्रीमध्ये बसवतात तसा घट बसवला जातो आणि रोज त्याच्यावर फुलांची माळ वाढवली जाते. अखंड नंदादीप तेवत ठेवतात. खंडोबांना आवडतो म्हणून दररोज भंडारा वाहिला जातो. या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये घरातील कर्त्या पुरुषाने पाच दिवस उपवास करायचा असतो. त्याची सांगता षष्टीच्या दिवशी, चंपाषष्ठीच्या दिवशी केली जाते. पाच दिवस उपवास करतात. काही लोक एकभुक्त राहतात, म्हणजे एक वेळेचे जेवण करतात. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही दोन वेळा जेवण करून उपवास केला तरी देखील चालेल. आपल्याला या षडरात्रोत्सवामध्ये खंडोबांची उच्च कोटीची सेवा म्हणजे मल्हारी सप्तशतीचे पाठवाचन करायचे आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर निदान कमीत कमी रोज एक पारायण तरी या मल्हारी सप्तशतीचे केलेच पाहिजे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर कमीत कमी अकरा पाठ पारायण तुम्ही या पाच दिवसामध्ये करायचे आहे. या पारायणांमुळे आपल्या घरामध्ये आनंद, आरोग्य, सुख, समृद्धी नांदेल आणि आपल्या घरामध्ये सदस्यांमध्ये काही मतभेद असेल, विशेषतः पितापुत्रांमध्ये जर काही मतभेद असतील, कलह असतील तर मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादाने हे कलह दूर होऊन त्यांच्यामध्ये सौख्य नांदेल. तर आपल्या घरातील एकोपा टिकून ठेवण्यासाठी या खंडोबांच्या नवरात्रोत्सवामध्ये तुम्ही ही मल्हारी सप्तशतीची सेवा नक्की करा.
खंडोबाच्या नवरात्रीची सांगता चंपाषष्ठीच्या दिवशी होते. त्यालाच काही ठिकाणी वांगसट असे देखील म्हणतात. या दिवशी आपल्याला खंडोबा महाराजांना नवीन कांदा व लसूण घालून, कांद्याची पात घालून, वांग्याचे भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी, कांदा असा नैवेद्य अर्पण करायचा असतो. त्याचबरोबर कुलाचाराप्रमाणे जे काही तुमचे नैवेद्य असतील ते देखील या दिवशी करायचे असतात. काही ठिकाणी पुरणपोळी देखील केली जाते. तर अशा पद्धतीने आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये. विषयांच्या आहारी जाऊ नये. घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा. आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय व प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.